एक कमेंट्स आलेली आहे आणि ती कमेंट्स अशी आहे की त्यांची समोरची बाजू एक्स्ट्रा होती. ज्यावेळेस आपण ब्लाऊज म्हणजे फिटिंगला घेतो त्यावेळेस त्यांची समोरची बाजू एक्स्ट्रा होती, तर ती का होती, तर त्यांना आपल्याला सांगायचं आहे की आपण ज्यावेळेस फिटिंग करतो आणि आता हे पाहू शकता तुम्ही, आता आपल्याला फिटिंग करायची आहे आणि ज्यावेळेस आपलं कटिंग बरोबर नसेल तर तुमच्या प्रत्येक म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडचणी येणार आहेत, तर त्या सॉल्व कशा करायच्या आणि त्या कटिंगमध्ये काय अडचणी येतात त्या पण सांगणार आहे. आणि ब्लाऊज स्टिचिंगमध्ये कोणत्या कोणत्या त्यांना अडचणी आहेत त्या पण आपण त्यांच्या सॉल्व करणार आहोत, म्हणजे ते कशामुळे त्यांचं एक्स्ट्रा होतं हे सुद्धा आपण सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि त्यांची समोरची बाजू ही मागच्या बाजूपेक्षा एक्स्ट्रा होती, म्हणजे ही साईडची जी बाजू आहे ती काय एक्स्ट्रा होती ते पण त्यांना सांगणार आहोत आपण. आणि हा व्हिडिओ तुम्ही सुद्धा तुम्हाला काही असे प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा, कारण कमेंट्स करत चला, म्हणजे तुम्हाला मला तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगता येईल. जर तुम्ही कमेंट्सच जर नाही केल्या तर मला काही सांगता येणार नाही, तर तुम्ही कमेंट्स करत चला, तुमचे काय प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही सांगत चला. सर्वात प्रथम तुम्हाला काय प्रॉब्लेम येतात, कारण हे व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यासाठी आहेत आणि त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी हे व्हिडिओ आहेत. कारण व्हिडिओ बनवायला जेवढाच तुम्हाला ब्लाऊज शिवायला वेळ लागतो तेवढाच तुम्हाला व्हिडिओ बनवायला सुद्धा वेळ लागतो, कारण व्हिडिओ बनवण्यात खूप टाईम जातो. तर तुम्हाला हे आमच्या टायमाची किंमत तुम्हाला तुम्ही जर शिकलात तर ते नक्कीच वसूल होईल. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि यामध्ये त्यांना काय हवं आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यांची म्हणजे समोरची बाजू का जास्त होती तर आपण सांगणार आहोत. चला सुरुवात करूया. आता आपण ही आता तो त्यांचा जो प्रॉब्लेम आहे तोच आपल्याला सॉल्व सॉल्व करून द्यायचा आहे. आता हे पाहू शकता, हे जुनं ब्लाऊज आहे आणि जुन्या ब्लाऊजवरून आपल्याला फिटिंग करायचे आहे, म्हणजे त्यांच्या पण लक्षात येईल आणि तुम्हाला पण समजेल की त्यांचं काय प्रॉब्लेम आहे. तर आता आपण पाहू शकता, हे मागची बाजू जिथून फिटिंग आहे तिथून आपण हे बरोबर अंतरावर जिथून फिटिंग आहे तिथून खून करून घ्यायची, म्हणजे आपली फिटिंगची ही फिटिंगची खून आहे. आणि हे याला सेंटर म्हणतात. आता समजून घ्यायचं सेंटर म्हणजे काय, तर ह्या पूर्ण ह्या पाठीभाग जो पाठीचा भाग आहे त्याला मधोमध आपण अर्ध केल्यावर इथं हे याला सेंटर म्हणतात. आता हे सेंटर आता आपण काय करायचं, ही पट्टी आहे जी तुमची बटन काचपट्टी आहे ती तुम्हाला परफेक्ट त्याच्यावरच ठेवायचं आहे याप्रमाणे. आता इथं ठेवायचं आहे. तर आता हे मी म्हणजे कोणतंच कटिंग वगैरे केलेलं नाही तरी पण माझं हे परफेक्ट आलं. आणि त्यांचं एक्स्ट्रा होतं, समोरची बाजू एक्स्ट्रा होती, तर ती का होती तर मी तुम्हाला आता सांगते.
आता हे मापाचं ब्लाऊज आहे. मापाचं ब्लाऊज आपण ज्यावेळेस कटिंग करतो, हे मापाचं ब्लाऊज आहे आणि त्यांची मागची बाजू आणि समोरची बाजू, समोरची बाजू एक्स्ट्रा होती, तर ती काय होती, तर आपण आता सुरुवात त्याला म्हणजे पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहोत. तर ती एक्स्ट्रा का होती. आता जी आपली ही कटोरी आहे तर कटोरी मोजून घ्यायची. ज्यावेळेस आपण कटिंग करतो त्यावेळेस कटोरी मोजून घ्यायची. जेवढीच तुमची कटोरी आहे तेवढीच तुमची कटोरी परफेक्ट तेवढीच घ्यायची आहे. आणि तुम्हाला त्यामध्ये किती अडीच इंच ॲड करता की तीन इंच, जर कटोरी मोठी असेल तर तीन इंच ॲड करायचं आणि जर कटोरी मीडियम असेल तर अडीच इंच ॲड करायचं. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे सर्वात प्रथम. आणि जेवढंच तुमचं कटोरीचं अंतर आहे तेवढंच कटोरीचं अंतर आपलं जुन्या कटोरीचं सुद्धा पाहिजे आहे. म्हणून म्हणजे हे पाहू शकता, हे म्हणजे आता माझं जुन्या ब्लाऊजची कटोरी आता पाहू शकता सहा इंच आहे आणि नवीन ब्लाऊजची कटोरीसुद्धा सहा इंच आहे. जर जर ही कटोरी जास्त वाढली असती तर हा भाग जास्त झाला असता, हे लक्षात ठेवायचं आहे. कटोरी तुमची जर कटोरी तुम्ही कट करताना एक्स्ट्रा जर कट केली आणि तुमची तुम्ही मोठी जर ठेवली म्हणजे मापाच्यापेक्षा जर मोठी ठेवली तर तुमचा हा भाग वाढला जातो आणि म्हणजे आणि फिटिंग पण अशी क्रॉसमध्ये. आता ही कटिंग असं अंतरसुद्धा आपण ही मोठी जर ठेवली असती तर हे या प्रकारे येते, हे असं अंतर येतं आणि ब्लाऊज अजिबात फिटिंगला बसत नाही. तर जुन्या ब्लाऊजची कटोरी मोजायची आणि जेवढीच जुन्या ब्लाऊजची आहे तेवढीच आपल्याला नवीन ब्लाऊजची ठेवावी लागती, तरच तुमचं हे जे अंतर आहे हे एक्स्ट्रा होतं ते होणार नाही. आणि मेन गोष्ट, आता ज्यावेळेस आपण हा भाग जोडतो त्यावेळेस तुम्हाला हे शोल्डर आपण काय करायचं, मागचा गळा आणि पुढचा गळा बरोबर ठेवायचा, एकावर एक ठेवायचा. हा गळा जो आहे ना तुम्ही एकावर एक ठेवायचा आणि हे जोडून घ्यायचं, म्हणजे कमी जास्त होणार नाही. आणि एखाद्या वेळेस बाय चान्स जर झालं तर हे कट करून टाकायचं, कारण मागचा भाग आपला फिक्स असतो. फक्त ज्यावेळेस आपण कटोरी हे मापं टाकतो त्यावेळेस कमी जास्त थोडंसं अर्धा इंच होऊ शकते, पण जास्त नाही. जास्त बऱ्याच जणांचं हे इतकं होतं तर तुमचं सगळा घोळ ह्या कटोरी कट करताना होतो. तर हा कटोरी करताना ज्यावेळेस आपण कटोरीचं माप टाकतो त्यावेळेस तुम्हाला पेपरवर सुद्धा तसंच टाकावं लागतं. आता याच्यासाठी ते सुद्धा तुम्हाला दाखवावं लागेल, तर मी पेपरसुद्धा कट करून दाखवते की हे कशामुळं, हा भाग कशामुळं वाढतो. तर आता आपण थोडंसं आता आपण हा पेपर घेतलेला आहे आणि ह्या पेपरवर मी तुम्हाला समजून सांगते, कारण कटोरी आपण कटिंग करताना कशी मोजून घ्यायची म्हणजे ते जो मागचा म्हणजे समोरचा भाग आहे तो आपला जास्त होणार नाही. तर माप मला माहीत आहेत, तर त्यामुळं मी माप मोजून तुम्हाला दाखवणार नाही, फक्त कटोरी मोजून दाखवणार आहे. आहे ते माप मी टाकून घेते आणि तुम्हाला बरोबर सांगते की कटोरी तुमची तो भाग का जास्त होतो. तर जे माप आहेत ते मी हे टाकून घेतलेले आहेत, असे या प्रकारे टाकून घ्यायचं आहे. आता हे झाले आपण हे माप आखून घेतलेले. आता हे तुम्हाला समजेल कारण दिसतच असेल, कारण डार्क करून घेते थोडंसं, की हे माप मी आखून घेतलेले आहेत. आणि आपला प्रश्न काय आहे की हा समोरचा भाग का वाढतो, हा भाग का वाढतो, तर तो वाढूच नाही, त्यासाठी आपण या गोष्टी करायच्या आहेत. आता हे जुन्या ब्लाऊजची कटोरी आहे, जुन्या ब्लाऊजची कटोरी आहे किती, तर पाहू शकता हे जुन्या ब्लाऊजची कटोरी आहे किती, सहा इंच जुन्या ब्लाऊजची कटोरी आहे. तर मी काय करणार, इथं सहा इंच जुन्या ब्लाऊजची कटोरी आणि आलेलं आपलं छातीचं माप. आता हे आपण करेक्ट असं हे आकार देऊन जाय घ्यायचं आहे. इथून तुम्हाला एक इंच वर जायचं आहे, गळ्यापासून एक इंच वर जायचं आहे या प्रकारे. तुम्ही जर आता मी अंदाजे ते टाकलेले आहेत माप हे, तर तुम्हाला या प्रकारे कटोरी म्हणजे ब्लाऊजची जुन्या ब्लाऊजची जी कटोरी आहे ती तुम्हाला मोजून घ्यायची आहे. तुमच्या मनाने अजिबात क-, कटोरी कमी जास्त करायची नाही. कुणी आता सहा असेल तर पाच करताल, पाच असेल तर सहा करताल, सहा असेल तर सात करताल, असं अजिबात चालत नाही. जेवढीच तुमच्या जुन्या ब्लाऊजची कटोरी आहे तेवढीच तुम्हाला नवीन ब्लाऊजची सुद्धा कटोरी ठेवावी लागते, तरच तुमचं हा जो अंतर आहे तो मागचा आणि पुढचा परफेक्ट येतो. तर आता आपण क-, हे पण सांगते तुम्हाला, कटोरी वाढून घेताना सुद्धा आपण काय करणार आहोत. आता मी हे कटिंग करते आणि तुम्हाला दाखवते की आपण वाढून कशी घेतो, म्हणजे तुमचं जे समस्या आहे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे सगळ्याचं. तर तुम्ही तुमचे काही असेच प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि विचारा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक तुम्हाला क्लासला जायची सुद्धा गरज नाही, इतकं परफेक्ट मी तुम्हाला शिकवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आता आपण ही कटोरी वाढून कशी घ्यायची हे सुद्धा आपण बघणार आहोत. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि आता हे आपलं आता ही कटोरी आहे, आता आपण ही इथं दीड इंच वाढवायची आहे, इथं दीड इंच, इथं दीड इंच आणि इथं दीड इंच, या प्रकारे आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. तर आता आपण तर पाहू शकता दीड इंच इथं, दीड इंच इथं आणि दीड इंच इथं. तर ही कटोरी तुम्ही याप्रमाणे वाढून घ्यायची, कारण आणि तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं की तुम्ही कटोरी कशी काढून घेता. या प्रकारे जर काढून घेत नसाल तर तुमची कटिंग बरोबर नाही, त्यामुळंच तुमचं ब्लाऊजचं समोरचा भाग बरोबर येत नाही, हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. आता पाहू शकता ही कटोरी मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे. आता ही कटोरी आपली सहा इंच यायला पाहिजे, नऊ इंच यायला पाहिजे. तर परफेक्ट आपलं हे नऊ इंच आलेलं आहे. तर आता आपण ही कट कट करून घेऊया. कटोरी आपण काय करू, कट करून घेऊया आणि आपण कटोरी हे टक्स कसा टाकायचा आणि आपली कटोरी जेवढी आहे तेवढी कशी येणार हे आपल्याला चेक करायचं आहे. आता ही झाली कटोरी. आता हे आपल्याला टक्स करून घ्यायचं आहे. तर कटोरी आपली तीन इंच आहे, आपल्याला इथं या ठिकाणी सव्वा तीन इंच ठेवायचं. किती? सव्वा तीन. तीन इंच कटोरी आहे तर सव्वा तीन म्हणजे सहा इंच कटोरी आहे तर तुम्हाला हे सव्वा तीन इंच इथं ठेवावं लागेल. आणि उरलेला तुमचा टक्स झाला, उरलेला काय झाला, टक्स झाला, तरच तुमचं कटिंग. आता मी इथं एक पिन लावून घेते म्हणजे तुम्हालाही समजेल मलाही समजेल. तर आपले ही पिन लावून घेतलेली आहे आणि आपली कटोरी आलेली आहे सहा इंच. तर कटोरी आपली इथं आलेली आहे साडेसहा इंच. साडेसहा का आली, कारण आपण इथं पाव इंच शिलाई आणि इथं पाव इंच शिलाई, तर हे शिलाई आपण इथं ठेवल्यामुळं आपली कटोरी बरोबर आपण ज्यावेळेस पूर्ण टीच करतो त्यावेळेस आपली कटोरी जी आहे ती बरोबर सहा इंच येणार आहे. आणि हा जो फ्रंट आहे, हा जो फ्रंट आहे तर यामध्ये तुम्ही फक्त शिलाई हे एक फक्त पाव इंच शिलाई जास्त ठेवायची नाही, मार्जिन जास्त ठेवायची नाही, नाही तर तुमचं शिलाई करत करत तुमचं ब्ला म्हणजे मार्जिन वाढतं आणि ब्लाऊज मात्र चांगलं म्हणजे जो तुमची समस्या आहे की या साईडचं ब्लाऊज जास्त होतं म्हणजे फ्रंट समोरचा फ्रंट जास्त होतो जोडताना, तर तो अजिबात होणार नाही. या प्रकारे तुम्हाला कटोरी जोडून घ्यायची आहे परफेक्ट. आता पाहू शकता या या प्रकारे तुम्हाला कटोरी जोडून घ्यायची आहे, म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे ते परफेक्ट येणार आहे आणि मागची साईड आणि समोरची साईड एकदम परफेक्ट येईल. तर तुम्हाला समजलंच असेल की तुमचा हा भाग का वाढतो, तर तुम्ही कटोरी बरोबर कापत नाही त्याच्यामुळं हा भाग वाढतो. कटोरी जास्त कापल्यामुळं, आता हे कटोरी जास्त कापल्यामुळं तुम्हाला हा भाग वाढला जातो. तर तुम्हाला कटोरी ज्या ब्लाऊजची तुम्ही मापाच्या ब्लाऊजची कटोरी म्हणजे जेवढीच कटोरी आहे तेवढंच ठेवायचं आहे आणि त्याच मापाचं तेवढंच कट करायचं आहे, म्हणजे हा बरोबर आपली शिलाई मार्जिन आहे तेवढीच जाती इथंच ठेवल्यामुळं आणि याची शिलाई मार्जिन म्हणून मिळून आपलं कटोरीचं प्रमाण बरोबर तेवढंच मागचं जेवढं आहे ना तेवढंच तुमचं येईल. तर समजलं असेल तर नक्की कमेंट्स करा की समजलं, नसेल समजलं तर परत कमेंट्स करा, परत व्हिडिओ बनवेल आणि तुमच्या ज्या समस्या आहेत ते नक्की तुम्हाला सांगेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you. तर अशी ही परफेक्ट आपल्या ब्लाऊजची आपण जी समस्या आहे ती का होती तर ती आपण परफेक्ट सांगितलेलं आहे.